गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील कबनूर गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक ग्रामपंचायतजवळ झेंडा चौक परिसरात व्हावा या मागणीचे निवेदन असंख्य शिवप्रेमींनी आज सरपंच शोभा कांबळे, उपसरपंच सुधीर लिगाडे यांना दिले आहे. लवकरात लवकर स्मारक व्हावे अशी मागणी केली आहे. जर याच्यावर निर्णय घेतला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवप्रेमींनी दिला आहे. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक व्हावे अशी गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासूनची शिवप्रेमींची मागणी आहे. आज शिवप्रेमींनी एकत्रितपणे येऊन आज कबनूर ग्रामपंचायतमध्ये जाऊन सरपंच शोभा कांबळे, उपसरपंच सुधीर लिगाडे यांच्याकडे झेंडा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक व्हावे अशी मागणी केली. कबनूर गावातील शिवप्रेमींना शिवजयंती व शिवराज्याभिषेक दिनादिवशी दर्शनासाठी इचलकरंजी येथे जावे लागते. कबनूर गावात छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक झाल्यास शिवप्रेमींना आनंद वाटेल. प्रशासनाने ही बाब विचारात घेऊन कबनूर ग्रामपंचायतीसमोर असणाऱ्या झेंडा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक बांधण्यात यावे. झेंडा चौक हा परिसर गावातील मुख्य ठिकाण आहे. या ठिकाणी हनुमान मंदिर, हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारे जंदीसो ब्रान्सो दर्गा आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक लवकरात लवकर व्हावे अशी मागणी निवेदनाद्वारे समस्त शिवप्रेमींनी केली आहे. जर याची दखल घेऊन शिवस्मारकाचे काम लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी शिवप्रेमींनी केली, याची दखल घेतली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा शिवप्रेमींनी दिला आहे. या निवेदनावेळी विनायक गुंडकिल्ले, सागर कोळी, रवींद्र धनगर, महेश शिरोडकर, विकास फडतारे, अजित खुडे आदी शिवप्रेमी उपस्थित होते.
कबनूर गाव एक औद्योगिक वसाहतीचं गाव आहे. आम्ही सगळ्या शिवप्रेमींच्या वतीनं या ठिकाणी कबनूर ग्रामपंचायतला छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक होण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. याची दखल योग्य त्यावेळी घेऊन यावर ताबडतोब कार्यवाही करावी आणि इचलकरंजीच्या धर्तीवर या ठिकाणी एक भव्य दिव्य शिवस्मारक व्हावं ही तमाम शिवप्रेमींची मागणी आहे. अन्यथा येत्या काळात आंदोलन छेडण्यात येईल.